या घडीची सर्वात महत्वाची बातमी, VASANT MORE यांचा ठाकरे गटात प्रवेश. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ते वंचित बहुजन आघाडी असा प्रवास करणारे पुण्याचे VASANT MORE लवकरच एका नवीन पक्षात प्रवेश करणार अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. काही महिन्यापूर्वी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर VASANT MORE यांनी प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालील वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला होता. त्यांनी पुण्यातून वंचितकडून तिकीट घेऊन लोकसभेची निवडणूक लढवली होती, पण त्यांचा दारुण पराभव झाला. आता भविष्याच्या दृष्टीने ते लवकरच एका नवीन राजकीय पक्षात प्रवेश करू शकतात. VASANT MORE हे पुण्यातील मनसेचे प्रमुख नेते होते, पण पुण्यातील मनसेच्या अन्य पदाधिकाऱ्यांबरोबरच्या मतभेदामुळे काही महिन्यापूर्वी त्यांनी मनसे सोडली. मनसे सोडल्यानंतर ते महाविकास आघाडीकडून लोकसभा निवडणुकीचं तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्नशील होते. त्यासाठी त्यांनी शरद पवार, संजय राऊत यांच्या भेटीगाठी घेतल्या होत्या, पण महाविकास आघाडीने पुण्यातून रवींद्र धंगेकर यांनाच उमेदवारी दिली. त्यामुळे अखेर त्यांनी प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करून तिकीट मिळवलं, पण त्यांना लोकसभा निवडणुकीत छाप उमटवणारी कामगिरी करता आली नाही. आता VASANT MORE लवकरच नवीन पक्षात प्रवेश करणार अशी चर्चा सुरू झाली आहे. VASANT MORE आज मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत. उद्धव ठाकरे यांची भेट घेण्यामागे पुण्यातून विधानसभेचं तिकीट मिळवण्याची VASANT मोरेंची रणनीती असू शकते. यावर तुम्हाला काय वाटतं? VASANT MORE ठाकरे गटात प्रवेश करणार का? यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.